नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज 29 मार्च 2025च्या शेतकऱ्यांसाठीच्या महत्वाच्या ताज्या घडामोडी. शेतकऱ्यांविषयीच्या सरकारचे महत्वाचे 5 निर्णय. होणार कर्जमाफी. राज्यात यंदा मान्सून धोधो बरसणार. पावसाविषयीची सर्वात मोठी अपडेट. महाराष्ट्रात जवळजवळ 102 ते 105% पाऊस पडणार. राज्यात नवी पीक योजना लवकरच, कृषी मंत्री कोकाटे यांची घोषणा. पीक विमा योजनेमुळे सरकारला होणार फायदा, शेतकऱ्यांना दुप्पट फायदा. 964 कोटींची कर्जमाफी तरी उतार्यावरती बोजाच. भूविकास बँक कर्जमाफीला 2 वर्षे उलटली, परंतु शेतकऱ्यांची थकबाकी जायना, शेतकऱ्यांचा तीव्र संताप. कर्जासाठी आता शेतकऱ्यांना त्या परवानगीची गरज नाही, अडचणी दूर होणार. भोगवटादार वर्ग 2च्या जमिनीवर मिळणार तारण कर्ज, सरकारची मोठी माहिती. तापमान वाढ, केंद्र सरकारही अलर्ट मोडवरती. राज्यांना कृती आराखडा तयार करण्याचे केंद्र सरकारचे निर्देश. राज्यांना काळजी घेण्याच्या देखील दिल्या सूचना. शेतकरी कर्जमाफीसाठी मुनगंटीवार यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमल्याची सरकारची माहिती. आता शेतकऱ्यांना कर्जमाफी होण्याचा मार्ग होणार मोकळा. चंद्र सूर्याची टक्कर होईल, 3 दिवस जग अंधारात राहील. आदमापूर येथील बाळूमामाच्या भंडारा यात्रेत वाघापूरच्या कृष्णात होणे यांची भाकबूक. सूर्योदयापासून दुपारी 1 वाजेपर्यंतच गुढी उभारा, त्यानंतर नको. ज्येष्ठ पंचांगकर्ते खगोल अभ्यासक दा. कृ. सोमण यांची अखेर माहिती. शेतकरी कर्जमाफीच्या आश्वासनाचे भिजत घोंगडे. थकीत कर्जामुळे शेतकऱ्यांसह ग्रामीण वित्तीय संस्था अडचणीत येण्याची शक्यता. शेतकऱ्यांवरील कर्जाचा बोजा वाढणार. मांसल कोंबडी बाजारात एप्रिल नंतर होणार सुधारणा, शेतकऱ्यांना होणार फायदा. सध्या विदर्भात 85 ते 80 रुपये किलो दर, पश्चिम महाराष्ट्रात मिळतोय मांसल कोंबडीला 80 रुपये दर. निर्यात शुल्क रद्दच्या निर्णयानंतर कांदा दर सुधारण्याची अपेक्षा. रविवारी सरासरी प्रति क्विंटल 1300 रुपये दर मिळण्याची शक्यता. अजून कांद्याचे दर वाढतील, सरकारची मोठी बातमी. कर्नाटकी लिंबाच्या आवकेमुळे दर दबावातच. प्रति क्विंटल 5000 ते 6000 रुपये दर. 8000हून थेट खाली दर आल्याने महाराष्ट्रातील शेतकरी सरकारवरती तीव्र संतापले. आयात शुल्क रद्द करा.
दर वाढल्याने द्राक्ष बागा राखण्याची वेळ. माल कमी असल्यामुळे चोरांचा पडतोय डल्ला. रंगीत वाहनाला 90 ते 150 रुपये दर. चोरीनंतर किरकोळ विक्रेत्यांना विक्री. 3.5 लाख हेक्टरवरती उन्हाळी पिकांची महाराष्ट्रात विक्रमी पेरणी. मार्चमध्ये सरासरी ओलांडली. गतवर्षीपेक्षा 80,000 हेक्टर वाढल्याची सरकारची मोठी अपडेट. पपई रोपांचे दर आवाक्यात. खानदेशात लागवडी पूर्ण झाल्याने मागणी घटली. आता मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात लागवड वाढ होणार. मोसंबी बागेत फळगळ झाली वाढ. अंबड तालुक्यासह पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्यात शेतकरी झाला हतबल. उष्णवाढीचा बसतोय जोरदार फटका. सूर्य तळपला, पारा 42 अंशावरती. दक्षिणेकडील जिल्ह्यात पावसाला पोषक हवामान. 1 ते 6 एप्रिल दरम्यान महाराष्ट्रात गडगडाटीसह जोरदार गारपीट होणार. राज्यात बटाटा 600 ते 2100 रुपये किलो. छत्रपती संभाजीनगरमध्ये 600 ते 1300 रुपये क्विंटल. सांगलीत 1100 ते 21 रुपये क्विंटल. सौर ऊर्जेच्या अट्टहासाचा शेतकऱ्यांना बसतोय जोरदार फटका. साधन सामुग्री बसूनही अडचणी. ऐन उन्हाळ्यात 1,500 शेतकऱ्यांपुढे मोठ्या समस्या. सरकार लक्ष देणार का याकडे लक्ष. गुढीपाडव्याला कपाशीचे 2 कोटी पॅकेट्स लागणार. इतर पिकांचे दर पडल्याची माहिती. बियाणे विक्रेत्यांनी नोंदविली मागणी. तेव्हा शेतकऱ्यांना होणार गुढीपाडव्याला फायदा. तर शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्रामध्ये आता सरकार कर्जमाफी करण्यासाठी सरसावले असून शेतकरी देखील कर्जमाफीची आशा व्यक्त करत आहेत. सरकारने पुढील महिन्यात कर्जमाफी करावी अशी संघटनांनी मागणी केली. सरकार काय करेल याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.